नागोठणे गावात पिसाळलेल्या कुत्र्याने धुमाकूळ घातला असून अनेक ग्रामस्थांवर कुत्र्याने हल्ला करून जखमी केले आहे. पिसाळलेला कुत्रा नागोठणे शहरात फिरत असल्याने नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. याची विशेष दखल घेत खबरदारी म्हणून नागोठणे गावातील भटक्या कुत्र्यांचे लसीकरण मोहीम सोमवार दिनांक 28 एप्रिल 2025 पासून सुरू करण्यात येणार आहे. सदरची मोहीम ग्रामपंचायत नागोठणे, प्राणी संघटना रोहा व पशुधन अधिकारी पंचायत समिती रोहा यांचे मार्फत संयुक्तरित्या राबविण्यात येणार आहे. तसेच ग्रामपंचायतीकडून भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण म्हणजेच नसबंदी करण्याचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे मंजुरीकरिता पाठवण्यात आल्याची माहिती नागोठणे ग्रामपंचायतीच्या सरपंच सुप्रिया महाडिक यांनी दिली आहे.